जनतेची सेवा करायला सत्तेत गेलो म्हणणं हे ढोंग आहे, संजय राऊतांनी अजित पवारांवर केली टीका. जनतेची सेवा करायला गेलो असं जर कोणी म्हणत असेल तर ते ढोंग आहे. सत्तेत ते यासाठी गेले, त्यांना स्वतःची कातडी, स्वतःवरील कारवाया वाचवायच्या होत्या, असा खोचक टोला खासदार संजय राऊत यांनी ajitpawar यांच्यावर आज पत्रकारांशी बोलताना लगावला आहे. सत्तेत राहून ज्यांनी मागील काही काळामध्ये प्रचंड लूटमार केली त्यांच्या चौकशा सुरू झाल्यानंतर ते पुन्हा सत्तेत गेले, असंही राऊत यांनी म्हटलं आहे. यावेळी बोलताना राऊत यांनी पुढे म्हटलंय की सत्तेत राहून लोकांची कामे आधी करता येत होती, आता ही सत्ता फक्त तिजोरी लुटायला वापरली जाते आणि यावर ajitpawar यांच्या एवढं दुसरं कोणी भाष्य करू शकणार नाही. गेल्या दहा वर्षात भाजप आणि त्यांच्यासोबतच्या लोकांनी सत्तेत राहून सर्व क्षेत्रात असा एकही विभाग नाही जिथे लुटमार केली नाही. जनतेचे कोणतेच प्रश्न मर्ग मार्गी लावलेले नाहीत, हे नरेंद्र मोदींना विचारा. सध्या देशात मजबूत सत्ता आहे, तरीही अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी दम देताच पाकिस्तानबरोबरचा संघर्ष त्यांना थांबवावा लागला. ही सत्ता आहे मिस्टर ajitpawar, असा हल्लाबोल संजय राऊत यांनी केला आहे.
दोन वेगळे पक्ष आहेत, त्यांच्या पक्षांच्या मेळाव्यावर त्यांनी मांडलेल्या भूमिकांवर आम्ही कशाकरता मत व्यक्त करायचं? पण अजितदादा पवार यांनी जी भूमिका मांडली ती या लोकशाहीमध्ये जे विरोधी पक्षाचं स्थान आहे त्याला छेद देणारी भूमिका. आंदोलन कशाकरता करायचं? आम्ही जर आंदोलनं केली नाहीत विरोधी पक्षांनी तर सत्ताधारी माजतील, राज्य देश लुटतील, महानगरपालिका जिल्हा परिषदा यांच्यावर डाके टाकतील, जनतेच्या प्रश्नांना कोणी वाचा फोडणार नाही. माननीय शरद पवार साहेबांनी हा जो पक्ष उभा केलाय त्यांचा, तो सुद्धा नेतृत्व उभं केलं ते आंदोलनातून उभं केलं. शिवसेनेसारखा पक्ष हे एक आंदोलन आणि आम्हाला त्याचा अभिमान आहे. संयुक्त महाराष्ट्राचं आंदोलन झालं नसतं किंवा अशी अनेक आंदोलनं आम्ही केली नसती तर आज ajitpawar या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री किंवा पुढारी झाले नसते. तुम्ही आंदोलनाचा अपमान करू नका. सत्तेत राहून लोकांची कामं एकेकाळी करता येत होती, पण सत्ता आजकाल तिजोरी लुटायलाच वापरली जाते. हे माननीय ajitpawar यांच्या इतकं दुसरं कोणी त्याच्यावरती भाष्य करू शकणार नाही. गेल्या दहा वर्षात भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्याबरोबर असलेल्या लोकांनी सत्तेत राहून सर्व क्षेत्रात, आरोग्य असेल, सामाजिक न्याय असेल, महसूल असेल, शिक्षण असेल, असं एकही विभाग नाही की जिथे लुटमार केली नाही सत्तेत राहून. आणि जनतेचे कोणते प्रश्न मार्गी लावले हे तुम्ही नरेंद्र फरड अपने नरेंद्र मोदी यांना विचारा, जाऊन जाऊन विचारा त्यांना ना, कोणते प्रश्न मार्गी लागले. सत्ता आहे, मजबूत सत्ता आहे, हा एक अकेला सब पर भारी अशी सत्ता आहे. तरीही प्रेसिडेंट ट्रम्प यांनी दम देताच पाकिस्तान बरोबरचा दहशतवादाविरुद्धचा संघर्ष तुम्हाला थांबवावा लागला. ही सत्ता आहे मिस्टर ajitpawar. आणि सत्तेत राहून ज्यांनी गेल्या काही काळामध्ये प्रचंड लुटमार केली आणि त्यांच्या चौकशा सुरू झाल्यावरती ते पुन्हा सत्तेत गेले. जनतेची सेवा करायला गेले असं जर कोणी म्हणत असेल तर ते ढोंग आहे. सत्तेत ते यासाठी गेले की त्यांना स्वतःची कातडी, स्वतःवरील कारवाया वाचवायच्या होत्या, म्हणून हे लोक सत्तेत गेले. बाकी जनतेची सेवा, महाराष्ट्राची सेवा वगैरे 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 हे सगळं ढोंग आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.